थंडी वाढली आहे आणि रोज रोज पोळी भाजी खाऊन खूप कंटाळा येतो. काहीतरी खमंग खावंसं वाटतंय ना? चला आज 4च साहित्य वापरून 2 मिनिटात एक छान tilachi chutney बनवूया. सुरुवात तिळांपासून. हवं असल्यास ती थोडीशी भाजून घ्या. आता मिक्सरमध्ये तीळ, लसूण, लाल तिखट आणि मीठ टाकायचं. हे सर्व जाडसर वाटून घ्या आणि बस, तयार आपली चटणी. ही पोळी, पराठा, भात, धपाटा, भाजी, घावन कशाबरोबरही छान लागते. तुम्ही पण बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, subscribe करायला विसरू नका.